वा वा वा. सगळ्या पुरुषांनी एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा जोरात. आता ह्यांची वेळ, तिथं आधीच हसायला लागले, म्हणजे आमच्यापेक्षा चांगलं म्हणणार आहेत याचा अर्थ. बघा आता ईर्ष्येने म्हणा, सगळ्यांनी एक टाळी वाजवायची. वाजवा टाळी. एक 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 एक. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वा वा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. क्या बात है. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. काय फायदा आहे हो एवढी संख्या असून तुमची? टाळी वाजवा एकदा सगळ्यांकरता. विठ्ठला विठ्ठला. रामकृष्ण हरी या नामामध्ये एवढी ताकद आहे, रामकृष्ण हरी या नामामध्ये एवढी ताकद आहे की या नामाच्या पुढं कुठलंच संकट मोठं नाही. मामांनी जाताना सांगितलं, माझ्या लेकांनो, माझ्या बाळांनो, वेळ पडली तर रामकृष्ण हरी म्हणत चला, कारण रामकृष्ण हरी नामामध्ये फार मोठी ताकद आहे. या रामकृष्ण हरी नामामध्ये या अहो रूप पाहता पुन्हा माझा हरिपाठ कित्येक वर्षापासून आहे, परंतु आज त्यात नाविन्यता आहे. आम्ही दररोज सुंदर ते गाणं म्हणतोय, पण आज आम्हाला तितकंच ते नवीन वाटतंय, कारण आम्ही ज्या गोष्टीच्या मागे पळतो ना ते सगळे मिथ्ये आहे. ऐका, आम्ही ज्या गोष्टींसाठी या देवाकडे जातो तो असणारा आमचा प्रत्येकाचा संसार आहे. दादा, कोणताच व्यक्ती फक्त देवाकडे दर्शनासाठी जात नाही. देवासमोर जाता 20 रुपयाचा नारळ फोडता, देवाला मागणी मात्र 20 लाखाची करून येतात. देव द्यायला वेळ आहे का?
वेड आहे का देव द्यायला? अजिबात नाही. देव चतुर देव चतुर किंवा चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. ऐका, आज माझ्या मामाकडे दर्शनाला जा. कीर्तन झालं, आरती झाली की या जगाच्या मालकाकडे दर्शनाला जा आणि माझ्या मामाकडे आज मागणी मागा की मामा फक्त एक दे मामा, फक्त तुझा विसर पडू देऊ नको मामा, फक्त तुझा विसर पडू देऊ नको. आणि खऱ्या अर्थानं माझ्या तुकोबारायांनी सुद्धा देवाकडे हीच मागणी मागली. अभंगाचं पहिलं.
हे दान दे ग देवा, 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 हे दान दे देवा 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 दान दे ग देवा.